ऐतिहासिक कळंबा तलाव परिसरात गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातोय. कळंबा ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झाल्याचा फायदा घेत काही बेशिस्त नागरिकांकडून तलाव परिसर आणि स्मशानभूमी शेजारी मोठ्या प्रमाणात कचरा टाकल्यानं या परिसरात कचऱ्याचे ढीग साचलेत. त्यामुळे दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. तर भटक्या कुत्र्यांच्या झुंडी या परिसरात फिरत असल्यानं परिसरातील रहिवाशांमध्ये दहशत निर्माण झाली आहे.
कळंबा हे 18,000पेक्षा अधिक लोकवस्तीचं गाव गेल्या काही महिन्यांपासून नागरी समस्यांनी घेरलंय. गावामध्ये कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला असून ऐतिहासिक कळंबा तलावाच्या शेजारी स्मशानभूमीजवळ टाकलेल्या कचऱ्यामुळे या परिसराला झूम प्रकल्पाचं स्वरूप आलंय. काही बेजबाबदार नागरिकांनी कळंबा पाचगाव परिसरातील रस्त्याच्या दोन्ही बाजूला कचरा टाकल्यामुळं तलावाचा परिसर विद्रूप बनलाय. कचऱ्यामुळे इथलं वातावरण कमालीचं प्रदूषित झालंय. तसंच डासांचा देखील प्रादुर्भाव वाढला असून दुर्गंधीमुळे या ठिकाणी फिरणं देखील कठीण बनलंय. त्यातच या ठिकाणी भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून तिथून ये जा करणाऱ्या नागरिकांवरही भटकी कुत्री हल्ला करत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या मार्गावर जाणाऱ्या दुचाकीच्या आडवी कुत्री येऊन अपघात झाल्याच्या अनेक घटना घडतायत. गेल्या अनेक दिवसांपासून रात्रीच्या वेळी परिसरातील अनेक पथदिवे बंद असल्यामुळं नागरिकांना रस्त्यावरून चालणंही कठीण बनलंय. याबाबत परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा कळंब्याचे सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्यांना सांगून देखील निष्क्रिय ग्रामपंचायत प्रशासनानं काहीच हालचाल केलेली नाही. या परिसरात साचलेल्या कचऱ्यामुळे साथीचे रोग पसरल्यावर आणि भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात कुणाचा तरी बळी गेल्यावरच ग्रामपंचायत जागी होणार आहे का, असा प्रश्न कळंबा ग्रामस्थ उपस्थित करतायत.